बिबट्यांचा कहर सुरूच, दोन बिबटे आणि दोन बछड्यांनी गिरगायवर हल्ला करून केले ठार. शहादा दोंडाईचा रस्त्यावरील सारंगखेडा शिवारात गेल्या 2-3 वर्षापासून बिबट्यांचा वावर वाढल्याने शेतकरी भयभीत झाले आहेत. शनिवारी रात्री प्रणवराज सिंह रावल यांच्या फार्म हाऊस जवळील उसाच्या शेतात दोन बिबट्यांनी दोन बछड्यांनी गिरगायवर हल्ला करून ठार मारल्याची घटना घडली. गेल्या काही महिन्यापासून या भागात बिबट्यांनी अनेक पाळीव जनावरे फस्त केली आहेत. रात्रीच्या वेळी शेतात उसाच्या वाडीत लपून बिबटे हल्ले चढवत असल्याने शेतकरी रात्री शेतात जाण्यास घाबरतात. घटनेची माहिती मिळताच वनपाल संजय पवार, वनरक्षक तेजस्विनी साळुंके आणि पशुधन अधिकारी डॉक्टर राजेंद्र चित्ते यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. याच रात्री बिबट्यांनी गोठ्यातील आणखी एक गिरगाईवर पंजा मारल्याचंही निदर्शनास आले आहे. चेतक फेस्टिवल सारंगखेडाचे सचिव प्रणवराज सिंह रावल यांनी सांगितलं की बिबट्याची संख्या वाढत असून ते वारंवार उसाच्या शेतात आश्रय घेत आहेत. त्यामुळे वन विभागाने तातडीने कार्यवाही करून बिबटे पकडावेत अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.